नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी शंभर टक्के करा माठातील पाण्याचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी शंभर टक्के करा माठातील पाण्याचा वापर. पण उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हामध्ये गावरान कोंबड्यांसाठी माठातील पाण्याचा वापर का करावा? माठातील पाण्याचा वापर जर आपण उन्हाळ्यात केला तर याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीनं होणार, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य जर मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हाळ्यामध्ये, म्हणजे आता जो उन्हाळा येणार आहे, या कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी शंभर टक्के माठातील पाण्याचाच वापर करा. मग माठातील पाण्याचा वापर उन्हाळ्यामध्ये का करावा, किती करावा, कसा करावा आणि जर उन्हाळ्यामध्ये आपण माठातील पाण्याचा वापर केला तर याचा काय फायदा होऊ शकतो हे समजून घेऊया. मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आज जगामध्ये व्यवसाय कमी झाले आहेत कारण कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे. परंतु मित्रांनो, बेरोजगार तरुण तरुणी यासोबतच दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य की ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांच्यासाठी आनंदाची वार्ता की आता तुमचं म्हणणं होतं की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण आम्हाला याच्यामध्ये अनुभव नाही, खाद्य खर्च कसा कमी करायचा माहीत नाही, कोंबडीवर आजार आला समजत नाही, आजार येण्या अगोदर कसं लसीकरण करायचं कोंबडीचं पिल्लाचं माहीत नाही आणि हॅचरीचा वापर कसं करायचं. बरं सगळं करू पण शेवटी मार्केटिंगसुद्धा आमच्याच्यानं होत नाही. मग या सर्व समस्यांचं सोडवणूक करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो आपल्यासाठी अनोखी योजना, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी रजिस्टर होऊ शकतो. याच्यामध्ये रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी माहिती ही दिली जाणार आहे. म्हणजे प्रोडक्शन ते मार्केटिंगपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपल्याला या ठिकाणी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, कोंबडीवर आजार येण्या अगोदर पूर्ण माहिती, आल्यानंतर पूर्ण माहिती, कोंबडीचं पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सरते शेवटी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी जेवढं होईल तेवढं सहकार्य तुम्हाला केलं जाईल. आता याच्यामध्ये मार्गदर्शनाची पद्धत तुम्हाला समजावून सांगतो. याच्यामध्ये दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान माझं ऑनलाईन सेशन असते. या ऑनलाईन सेशनमध्ये आपण काय करत असतो की पहिल्यांदा लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, यात कोंबड्यांना काय त्रास होऊ शकतो का आणि काळजी कशी घ्यायची, आणि सरते शेवटी काय केले जाते, प्रश्न आणि उत्तर असतात, ज्यामुळे तुमच्या मनात एकही डाऊट ठेवला जात नाही. आणि यामुळं काय होते मित्रांनो की तुम्ही बिनधास्त या व्यवसायामध्ये सक्सेस मिळवू शकता.
काही जणांचं म्हणणं आहे ठीक आहे सर, रविवारी तुमचं लेक्चर आहे, आम्ही प्रश्न विचारू, पण इतर दिवशी कसं? तर बघा, इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क साधून सुद्धा या ठिकाणी उत्तर प्राप्त करू शकता. म्हणजे तुमच्यासोबत आम्ही जोडलेले राहणार. आता या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं प्रोसेस सांगतो तुम्हाला. याच्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. केला की त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. आता एवढं पाठवल्यानंतर मित्रांनो काय होईल की तुम्हाला माझा PhonePe Google Pay number Lakhan sir पाठवतील. तो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शन टू मार्केटिंगपर्यंत सगळं सहकार्य या ठिकाणी केलं जाईल. तर ज्यांना या व्यवसायात उतरून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांनी आजच्या आज चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करून ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये रजिस्ट्रेशन करावी, एवढीच आपणास कळकळीची विनंती. आता मित्रांनो मुख्य विषयाकडे वळूयात की उन्हाळा म्हटलं की काय होत असते मित्रांनो, की कोंबडी शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता वाढली की कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढते, हळूहळू पाण्याचं प्रमाण कमी होत जाते आणि कोंबडी त्या ठिकाणी उष्माघाताचा जे आहे तिला सामना करावा लागतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोंबडी आपला जीवसुद्धा गमावू शकते. मग या सर्व कारणांवर एक उपाय आहे, माठातील पाण्याचा वापर. होय मित्रांनो, प्रत्येकाकडे फ्रीज उपलब्ध नसते, किंबहुना उपलब्ध असणाऱ्या फ्रीजमधून तयार झालेल्या बर्फामध्ये उपयुक्त सूक्ष्मजीव एक्सपायर होत असतात आणि यामुळं हे फक्त थंडपणा प्रोव्हाइड करते, परंतु त्या थंडपणासोबत मिनरल्स जीवनसत्व पुरवल्या जात नाही. परंतु माठातील पाण्याचा वापर केला तर एक तर कुंभाराजवळचे नवीन माठामध्ये असणारे त्या ठिकाणी व्हिटॅमिन डी व सोबतच मित्रांनो मिनरल्स म्हणजे क्षार व उपयुक्त सूक्ष्मजीव हे आपल्या कोंबड्यांना मिळून जातात. शिवाय ह्या थंड पाण्यामध्ये एक वेगळी चव असते, या चवीमुळे सुद्धा कोंबड्या जास्तीत जास्त पाणी पितात. जास्तीत जास्त पाणी पिल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जो उष्णतेचा त्रास होणार असतो तो त्या प्रमाणात होत नाही. यामुळे कोंबडीला आजार येण्याची शक्यता समाप्त होऊन जाते. शिवाय याला लाईट बिल येण्याची भीती नाही. शिवाय हे कुणीही कुठेही करू शकते. यामुळे मित्रांनो फ्रीजमधील बर्फाचा किंवा थंड पाण्याचा कुक्कुटपालनात वापर करणं शंभर टक्के टाळा. त्याऐवजी आपण तीन चार मडकी विकत आणली म्हणजे माठ विकत आणले, जमिनीमध्ये अर्धवट त्यांना मातीमध्ये पुरले, साईडनं त्या ठिकाणी बोंद्री लावली म्हणजे जो बारदाना मिळतो ना पेंडीच्या पोत्याचा तो लपेटला आणि त्यात पाणी टाकून वरच्या साईडनं कॉटनचा कपडा लावून टाकला आणि वेळोवेळी त्याच्यावरती बाहेरून थंड पाणी त्याच्यावरती पाणी टाकत राहिले तर आतील पाणी एवढं थंड होते, पण हे पाणी थंड असणार नाही, फक्त तर हे असणार आहे आपल्या कोंबड्यांसाठी अमृत. म्हणून मित्रांनो जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोंबड्यांना मृत्यूपासून वाचवायचं असेल, आजारापासून मुक्त ठेवायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कोंबड्यांच्या शरीरातील उष्णतेला म्हणजे तापमानाला कमी करावं लागेल. त्यासाठी कोंबड्यांनी जास्तीत जास्त पाणी प्यायला हवं आणि जास्तीत जास्त पाणी पिण्यासाठी माठातील थंड पाण्याचा वापर केला तर एक तर कोंबड्या जास्त पाणी पितील, कारण ते थंडही असते, चविष्टही असते, याच्यामध्ये मिनरल्स वगैरे घटक असतात मित्रांनो, त्यामुळे कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते आणि यामुळे कोंबडी आजारी पडत नाही. म्हणून मित्रांनो, जर उन्हाळ्यामध्ये आपण माठाचा वापर करून त्या माठातील थंड पाण्याचा वापर कोंबडीला पिण्यासाठी केला तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला सांगतो, गावरान कुक्कुटपालनातील पन्नास टक्के आजार तुम्ही येण्या अगोदरच इथं समाप्त करू शकता. म्हणून मित्रांनो, हा उपाय माझं सांगण्यामागचं एकच कारण की हा झिरो बजेट कुक्कुटपालनासाठी असणारा झिरो बजेट उपाय आहे. याचा वापर करून या उन्हाळ्यामध्ये कोंबड्यांना गरमीपासून त्या ठिकाणी त्यांचा बचाव करा, कडक उन्हापासून बचाव करा आणि कुक्कुटपालनातून जास्तीत जास्त नफा मिळवा. शिवाय कोंबड्यांना या पद्धतीनं पाण्याचं प्रमाण वाढलं तर कोंबड्यांचा मृत्यूदर घटतो, शिवाय अंडे उत्पादन वाढते, कोंबड्याचं वजन वाढतंय आणि यामुळे सरते शेवटी तुमचा निव्वळ नफा वाढतो, एवढं मात्र लक्षात घ्या. तर मित्रांनो, असेच उपाय मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. त्यामुळे या ठिकाणी कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या mission mega five hundred training प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर तुमचं पूर्ण नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही एवढं केलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी हे झालं ट्रेनिंगचं. सोबतच मित्रांनो, आपली मार्केटिंग बाबतीत चिंता आहे की सर आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही, तर आपल्याच्यानं मार्केटिंग होत नसेल तर मार्केटिंग करण्यासाठी एक अत्यंत जबरदस्त उपाय घेऊन आलो आहे. आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटिंगमध्ये व इतर बाबतीमध्ये सहकार्य मिळत राहील.
तर मित्रांनो, आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही तुम्ही कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या श्वा शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.